आपले नेते विखे पाटील सुद्धा आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्या वरती टाकला होता साहेबांनी जो निर्णय घेतला होता तो विश्वास पुढे कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होत आहे मदत होती यापुढील काल काही आपल्याला निश्चित होत राहील काम सुद्धा लवकर सुरू होऊन थे. लवकर पूर्ण करण्याबाबत साहेब कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी ना खाऊंगा ना खाने तुंगा मला मा काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार बसायचे नाही मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही जनतेने जे मला प्रेम दिलंय त्याप्रमाणे पुढे पुढं जायचंय चार दिवसापूर्वी नगरपालिकेवर मोर्चा निघाला म्हणे आता मोर्चाची संख्या सुद्धा कशी घटत चालली पेपरला बातमी होता फक्त मोर्चा निघाला मोर्चा कसा असतो यापूर्वी निघालेल्या मोर्चांचा जरा त्यांनी अभ्यास करावा आणि त्यानुसार बोलावं